सर्व ताईदादांना श्री स्वामी समर्थ, माझ्या मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. तर आजची सुरुवात चला चालू केली मी आता. तर सर्वात तुम्हाला पहिल्यांदा मी तुमच्याशी बोलते आणि आज माझा वाढदिवस आहे, तर हा वाढदिवसाचा ब्लॉग आहे, तर सर्वांनी नक्की पहा. मी सकाळी 6:30 ते संध्याकाळी 12 वाजेपर्यंतचं रुटीन दिलेलं आहे आजचं, तर तुम्ही ते नक्की पहा. आणि मी आंघोळ वगैरे लवकर झाल्यानंतर देवपूजा करून घेतली आणि त्यानंतर राहुल कॉलेज जाणार होता, तर त्याचा टिफिन बनवून घेतलेला आहे आता, म्हणजे बनवायला सुरुवात केलेली आहे. तर आता देवपूजा वगैरे झाल्यानंतर टिफिन बनवून घेणार आहे आणि त्यानंतर जे दिवसभरात माझं रुटीन चालू होतं ते तुम्ही नक्की पहा. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ पाहायला आवडतात का नाही ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मी आपले प्रयत्न करते, म्हणजे घर घर मुलांना सांभाळून माझं जे शिलाईचं काम असतं ते सुद्धा माझं चालू असतं. तर दिवसभर मला इतकी कामं संपवल्यानंतरच शिलाई कामासाठी बसावं लागतं आणि अचानक अर्जंटचे ब्लाऊज वगैरे आले तर खूपच धांदल उडून जाते. तर आता स्वयंपाक करता करताच अचानक मग लक्षात आलं की मशीन लावून घेतली पाहिजे, का तर लाईटसारखी ये जा करत असते आणि मग शिलाई कामासाठी पण वेळ जातो, त्यामुळे पहिले कपडे लावून घेतलेले आहे मशीनला. आणि एका साईडला चपाती वगैरे झालेली आहे आता करून, तर मशीन लावून घेते एका साईडला, म्हणजे एक एक काम स्टेप बाय स्टेप उरकून जातात. तर आपण असंच करायचं स्वयंपाक करताना. मग जर तुमच्याकडे मशीन असेल तर मशीन लावा आणि मशीन जर नसेल तर कपडे वगैरे भिजत घालून ठेवा. का तर मी तशीच करायची, पहिली स्वयंपाक वगैरे आवरस्तोपर्यंत कपडे माझे भिजत ठेवायचे आणि मग लगेच कपडे धुवायला बसायचे. तर आता मशीन घेतल्यापासून खूप असं माझं काम वाचतं. आता ही जीन्सची पॅन्ट आहे, जीन्स म्हणजे, तर मी त्याचे पाय थोडेसे वल्ले करून तेच असे घासून त्यात टाकल्यानंतर आपल्याला जास्त वेळ लागत नाही आणि छान असे कपडे धुवून निघतात. जीन्स शक्यतो तुम्ही भिजत घालून ब्रश मारून जर टाकलं मशीनमध्ये तर खरंच छान अशा निघतात. पण आता वेळ नसल्यामुळे माझं चाललेलं आहे असंच टाकण्याचं आणि जास्त मळलेलेही नव्हते आणि परिचय माझे जरा गप्पा चाललेल्या आहेत आणि ते ते करत करतच सगळा स्वयंपाक वगैरे झाला. त्यानंतर मी लगेच किचन ओटा आवरायला घेतलेला आहे, का तर आज मला सर्व आवरूनच शिलाई कामासाठी पण बसायचं होतं, का तर अर्जंटचे ब्लाऊज आलं होतं, तुम्हाला मी आता बोलले होते. अर्जंटचं ब्लाऊज असले बेडशीट वगैरे मी हातानेच धुवून घेतल्या, का तर मशीनला एवढं छान अशा निघत नाहीत, त्यामुळे मी अशा हातानेच धुवून घेतलेल्या होत्या, मशीनला काही लावलंच नाही बेडशीट. आणि त्यानंतर कालची कपडे जी होती, पाऊससारखा चालूच असल्यामुळे काही कपडेही वाळत नाही, सारखे फॅनखाली कपडे गारच असतात असं वाटतं, वल्लीच असल्यासारखे वाटतात. तर इकडं आमच्या साईडला खूपच पाऊस असतो सारखा. आणि आता कपडे वगैरे ते काढून घेणार आहे आणि दुसरे आणून टाकणार आहे. पावसामुळे कपड्यांचं खूपच झालेलं आहे. कपडे एक तर शक्यतो वाळत नाहीत आणि कपड्यांसाठी आणि मुलांचे कपडे तर कॉलेजची वेगळी, घरची वेगळी, असे कपडे भरपूर कपडे असतात आणि कपड्यांचं टेन्शनच असतं खूप. तर आता कपडे वगैरे आवरल्यानंतर मला लवकरात लवकर शिलाई काम एक ब्लाऊज देऊन एक अर्जंट चाललेला तोही द्यायचा आहे, पण एक साथ असल्यामुळे तो तुमच्यावर नाही शेअर करणार आहे. पण जो आता मी डिझाईनचा शिवलेला आहे तर तो तुमच्यावर नक्की शेअर करणार आहे. का तर तो मला शिवायला रात्री 12चा टायमिंग झालेला होता, का तर एक साधी ब्लाऊज होती आणि राहिलेला तो डिझाईनचा होता. त्यांच्या बाळाचा बड्डे असल्यामुळे त्यांना अचानक शिवायचं होतं ताईंना. आणि आता सर्व कामावरून तोंड हातपाय धुतले होते मी आणि त्यानंतर आता ब्लाऊज शिवण्यासाठी बसायचं होतं. तर आत्ताच तोंड धुतलं की जरा थोडं तेवढ्यापुरतं तरी मला फ्रेश वाटतं असं. आणि आता टायमिंग किती झालेलं बघा, 1:21 झालेलं आहे आणि काम आवरायला 1:21 झालेले आहेत. आणि फरशी वगैरेचं तर काही मी शूट केलेलं नाही, का तर लाईट गेली होती आणि घरात खूपच अंधार होता, व्हिडिओ काही नीट व्यवस्थित दिसत नव्हता, त्यामुळे फरशीचा मी काही व्हिडिओ शूट केलेला नव्हता. आणि आभाळ आल्यामुळे खूपच घरात असा अंधार दिसतो, तर ते काही मी शूट केलेलं नाही. तर आता हा ब्लाऊज मग तुम्हाला दाखवत आहे मी, तर त्याची मी डिझाईन बनवणार आहे, तर तुम्ही तो नक्की पहा ब्लाऊज कसा झालेला आहे तो. आणि खूप वेळ गेला शिवण्यासाठी, तर असं झालेलं आहे शिवल्यानंतर. ही त्याच्यावरली साडी आहे आणि ब्लाऊज कसा झाला ते नक्की सांगायचं आहे कमेंटमध्ये. आणि तुम्ही ही डिझाईन शिवलेली आहे का कधी कोणी, तर तेही नक्की सांगा. आणि त्यानंतर माझा संध्याकाळचा स्वयंपाक चालू होता, का तर संध्याकाळचा स्वयंपाक मला बाहेर जायचं होतं. आज बड्डे म्हणजे वाढदिवस होता माझा, बड्डे आहे, तर त्यासाठी लवकर जायचं होतं बाहेर, म्हणून मी स्वयंपाक करून घेत होते. आणि पनीरची भाजी स्वयंपाकात केली ती आज भाजी पनीरची आणि चपाती आणि मसाले भात केला होता. आणि परीची पप्पा हातशिलाई वगैरे करून देत होते मला, का तर खूपच चाड्या होत्या हातशिलाई करायच्या. तर परीच्या पप्पांचं चाललं होतं हातशिलाई करायचं काम. आणि इथं खूप थंडी असल्यामुळे ते टोपी वगैरे घालून बसलेले आहेत. आणि आता 4चा टायमिंग झालेला होता, तर 4च्या टायमिंगला मग आम्ही जरा बाहेर गेलो होतो. आणि गिफ्टमध्ये त्यांनी मला साडी दिलेली होती. तर साडीचा कलर आणि प्लेन साडी मला घ्यायची इच्छा होती खूप, तर तिथे नेमकं घेतल्या, पहिली दुसरी साडी घेतली आणि नंतर ही प्लेन साडी दिसल्यानंतर मग मी प्लेन साडी घेतली, येलो कलरची छान साडी होती, मला खूप आवडली. आणि त्याच्यावरचा ब्लाऊज पीस असा जरा थोडंसं असं एम्ब्रॉयडरी असल्यासारखं आहे ना, तर खूप छान होता. तर ह्या दुकानातच मी शक्यतो कपड्यांची खरेदी करत असते. तर दुकान खूप छान आहे आणि रेट वगैरे पण खूप छान आहेत. आणि घरी आल्यानंतर ते मला गिफ्ट देत होते, का तर मला साडी घालूनच बड्डे कर म्हणत होती मुलं, तर त्यांनी मला साडी म्हणून साडी गिफ्ट दिलेली आहे. तर तुम्हाला मी साडी दाखवते. साडी खरंच खूप छान आहे, मला आवडली होती साडी. आणि साडी देताना मुलं वगैरे बघत होते मम्मीला काय गिफ्ट आणलं. आणि ह्यावेळेस परी पण गिफ्ट देण्याचा हे करते. प्रत्येक वर्षी मला थोडं काही ना काही गिफ्ट देत असते. तर परीने मला सर्वात पहिल्यांदा ओवाळलं आहे आणि त्यानंतर परीच्या पप्पांनी ओवाळलं मला आणि नंतर राहुलनी ओवाळलं आणि छोटा मोठासा माझा वाढदिवस त्यांनी साजरी केला होता.
तर मुलांना हौस असली की सगळ्या गोष्टी होऊन जातात. आणि जसं आता मुलांना कळतं तसं मुलं एक काय काय गोष्टी करतात आपल्या आईवडिलांसाठी. तर मी त्यांना नमस्कार केला त्यानंतर आणि मग राहुलने ओवाळून घेतलं आणि एक दोन फोटो काढलेले, ते तुमच्यावर शेअर केलेले आहेत. तर खरंच खूप गुणी मुलं आहेत माझी. आणि त्यानंतर केक कट करून झाला. आणि तुम्हाला कसा वाटला आजचा वाढदिवसाचा ब्लॉग ते कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. आणि तुमचेही असेच वाढदिवस तुमची मुले करतात का? आता माझी मुलं जशी कळायला लागले तसं मिस्टर आणि मुलं माझी छान असा वाढदिवस करत आहे. आणि आता संध्याकाळचा हा केक वगैरे कट केल्यानंतर भांडी मी आवरून वगैरे सगळं झालं किचन वाटा आणि त्यानंतर मी ब्लाऊज शिवाय बसले होते. आणि तुम्हाला मी अगोदर का दाखवलं का तर लास्टला मी फक्त शिवून ठेवला होता आणि नंतर मी हातशिलाई वगैरे राहिली होती आणि थोडं मणी वगैरे लावायचे ते काम मी 12 वाजता केलं होतं. आणि तर ब्लाऊज कसं 12 वाजेपर्यंत कंप्लीट केला. आणि मग वाढदिवसाचं सेलिब्रेशन कसं केलेलं आहे आपलं एकदम छोट्याशा लहानशा पद्धतीने माझ्या मुलांनी केलेलं आहे वाढदिवसाचं सेलिब्रेशन आम्ही. तर बाकीचं तुम्हाला कसा वाटतो वाढदिवस माझा आणि ब्लॉग कसा वाटला तुम्हाला पाहायला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आणि झाला माझा वाढदिवस. आणि त्यानंतर जी स्वयंपाक वगैरे, तर स्वयंपाकामध्ये काय केलं होतं ते तुम्हाला तुमच्याबरोबर शेअर करणार आहे आता मी. तर स्वामींना नैवेद्य वगैरे दाखवून घेतला होता मी. गिफ्टमध्ये दिलेली साडी ही पिवळ्या कलरची आहे, खूप छान अशी साडी आहे. आणि त्यानंतर मुलांनी मला कॅडबरी आणि कॉफी मग दिला होता. आणि स्वयंपाक तुम्हाला काय केलं ते दाखवते. मसाले भात आणि पनीरची भाजी आणि एक चपाती आणि गोडामध्ये शिरा केला होता. तर आणि संध्याकाळी महाशिलाई वगैरे ओके केल्यानंतर मी तर चला बाय. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ.